निमित्त सांगण्याच्या अगोदर अत्यंत गरजेचं आहे महाराज की किम निमित्त, निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. निमित्ताशिवाय कार्यक्रम शोभा देत नाही महाराज. काय निमित्त महाराज? जास्त ओहा पोहा करायचा नाही, कारण संतांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेलं आपलं हे भुसावळ शहर आणि या आपल्या भुसावळ शहरामध्ये असणारं छोटंसं आनंदनगर आणि नवदुर्गा मित्र मंडळ यांच्याजवळ असणारं आमचे हरिभक्त पारायण संपूर्ण वायकोडे परिवार. महाराज, आजची सेवा निमित्त सर्वांना ज्ञात आहे की आई वडिलांच्या आज्ञेतून आजची सेवा, आशीर्वादातून इच्छापूर्ती सोहळा आहे महाराज, इच्छापूर्ती. आणि एक विशेष तत्वानं बोलायचं झालं महाराज तर आजच्या काळामध्ये दादा कोण एवढा रिकामा आहे की आई वडिलांची इच्छा पूर्ण करू शकतो. आणि हे एक विशेष तत्व या परिवाराने करून दाखवलं, म्हणून या परिवाराकरता एकदा जोरे टाळी. वा. अर्थात त्यांचे दोघी सुपुत्र सुरेश बळीराम वायकोडे आणि राजीव बळीराम वायकोडे, सर्व वायकोडे परिवारातर्फे या सप्ताहाचं आयोजन आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मंडळी, काही बाहेरगावची मंडळी या ठिकाणी सक्तीनं उपस्थित आहे, त्या मंडळी करता एकदा जोऱ्यात टाळी होऊ द्या महाराज. अशी सुंदर जोडी आहे मामा भाषेची, मामा आणि भाषा. ही इकडले मामा आहे आणि तिकडले भाषेबो आहे. आमचे सुनील महाराज, हा विजय महाराज चिसखेडा तवा महाराजांकरता एकदा जोऱ्यात टाळी. वा. आणि त्यांचे मामा प्रकाश महाराज या ठिकाणी हा प्रभाकर महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. दोघीही माझ्याशी अपरिचित आहे, पहिलीच भेट त्यांची मुली, त्याच्यामुळे नाव घेण्यात चुकी झाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आमच्या शांतीनगरमधून आमचे दादा या ठिकाणी उपस्थित आहे. तुकाराम नगरमधून आमचे विनेकरी बाबा या ठिकाणी उपस्थित आहे. आणि एक विशेष तत्वानं बोलायचं झालं महाराज, हा वा सुंदर असा मुलगा, पखवाज वादक आणि एक विशेष तत्वानं वारकरी महाराज. तो मुलगा असा दिसायला जरी असा असला, कसा वाटतो तुम्हाला दिसायला? चांगला वाटतो, एकदम बढिया. जास्त सतरा आहे का? नाही नाही. पण महाराज खरोखर श्रद्धापूर्वक वारीची साधना करणारा अनिकेत महाराज आळंदीकर या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून महाराजांकरता एकदा जोरात टाळी. ज्ञानोबाराय तुकोबारायांची मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्यासारख्या पामराला ही सेवा मिळालेली आहे. महाराज जाता जाता एकच गोष्ट बोलून जाईल, ऐका. भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, ज्ञानेश्वरी गाथ्यासारखा ग्रंथ नाही आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत नाही. काही संप्रदायामध्ये सगुण मानलं जातं, काही संप्रदायामध्ये निर्गुण मानलं जातं, पण सगुण आणि निर्गुण दोघीचा समन्वय साधणारा म्हणजे आपला हा वारकरी संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायामध्ये आपण लहानसे मोठे होत आहात, म्हणून जेणेकरून आपल्या वारकरी संप्रदायाला काळिंबा भासेल असं चालू नये, बोलू नये आणि वागू नये. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जाता जाता दोन गोष्टी अतिशय महत्वानं सांगून जाईल महाराज. दोन प्रकारचं सुख शास्त्राने सांगितलेलं आहे महाराज. एक आहे इहलौकिक सुख आणि एक आहे पारलौकिक सुख. आलं मावशी लक्षात? एक आहे इहलौकिक सुख, या ठिकाणी मिळणार. महाराज इहलौकिक सुखामध्ये आपल्याला आनंद होईल ना होईल या पुढचा दृष्टिकोन आपल्याला त्याच्याकडे ओढायचं नाहीये, पण आपल्याला जीवनामध्ये पारलौकिक सुख पाहिजे असेल तर त्याच्याकरता भागवत सप्ताह करणं अत्यंत गरजेचं आहे. काही लोक म्हणतात भागवत का करायचं, रामायण का करायचं, शिवपुराण काय करायचं, कीर्तन प्रवचन उगीच महाराज लोकांना रोज पाकिट द्यायचे, कलाकार मंडळी बोलवायचे, एवढी खटाटोप कोणी सांगितली महाराज?
त्यांची इच्छा पूर्ण करण्याकरता दुसरे अनेक साधनं होते, पण भागवत सप्ताहच का करायला लावला महाराज त्यांनी? महाराज त्यांना माहिती आहे, कारण ते जुनी आहे. जुनात जुगादीचे नाणे आणि बहुत काळाचे ठेंगणे. त्यांना माहिती आहे या भागवत सप्ताहानं आमचा उद्धार होईल यात नवल नाही, आमच्या मुलांचा उद्धार होईल यात नवल नाही, आमच्या नातवांचा उद्धार होईल यात नवल नाही, पण आपले जे गेलेले पितर आहे त्यांचाही उद्धार होईल म्हणून भागवताचं आयोजन. कथा भागीरथी स्नान जे करीती आणि त्यांची उद्धरती पूर्वजती. महाराज त्यांच्या समवेत गेलेले जे पितर आहे त्यांचाही उद्धार होईल. मग तुम्ही म्हणसाल महाराज त्यांचा उद्धार होईल तरी कसा? आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष प्रमाण आहे, म्हणजे भागवत कथा आम्ही ऐकतोय, मग ते गेलेले ते गेले, गेले म्हणजे गेले, मग त्यांचा उद्धार होईल कसा? संशय बरोबर आहे की नाही? मेले म्हणजे गेले, विषय संपला, मग त्यांचा उद्धार होईल कसा? पण असं शास्त्र सांगते महाराज की ज्या ठिकाणी भागवत सप्ताहाचं आयोजन असते त्या ठिकाणी जे सक्तीने लोक जिवंत असतात ते तर असतात, पण गेलेले पितरही या मंडपाच्या चारीमेरा येऊन बसतात. आणि त्यांना माहिती आहे महाराज की यांनी हा जो सोहळा आहे त्यांच्या आनंदाकरता घेतलेला आहे, आणि महाराज त्या आनंदात तेही सहभागी होतात आणि तेही त्यांच्या जीवनाचा उद्धार करून घेतात. विठ्ठल वा. आणि सुंदर असा कथाकारही लाभलाय महाराज तुम्हाला. आमचे रामेश्वर महाराज वारंगे बामनोदकर. हा महाराजांच्या बाबतीत बोलू का? महाराज अभ्यासशून्य व्यक्तिमत्व आहे. माझ्यासोबत अध्ययन करायला आळंदीला आम्ही दोघी मित्र सोबतच होतो महाराज. ज्ञानवान आहे, गुणवान आहे, विद्वान आहे, साधना करणारे आहे विशेष तत्वानं. महाराज कथाकार केव्हाही निक्क असावा मावशी, निक्क असावा. निक्क कळतो ना? वागायला निक्क, भजनात पक्क. कथाकार कसा असावा? वागायला निक्क असावा, कोणत्याही प्रकारचा त्याला डाग पडलेला, वागायला निक्क, भजनात पक्क, त्यावेळेला तो भगवंताचा सक्का असतो महाराज. पण काही काही भागामध्ये जर कधी पाहायला गेलं तर कथाकार असेही पाहायला मिळतात महाराज की वागायला लुच्चे, बरोबर आहे ना मावशी? वागायला लुच्चे, भजनात कच्चे, आणि मग शेवटून पांडुरंगाच्या खासात बुक्की. पांडुरंगाचा बुक्का खाण्याचं काम करायचं नाही, बुक्का लावण्याचं काम करायचं. विठ्ठल विठ्ठल. कथेचे काही नियम शास्त्राने सांगितलेले आहे मावशी. जाता जाता दोन चार नियम सांगून जातो, पुढे सरकतो. थोडक्यात आपल्याला अभंगाचं चिंतन मांडायचं. भागवत कथा तुमच्याच दारात होते यात नवल नाही महाराज. या भुसावळ शहरामध्ये अफाट ठिकाणी भागवत कथा होते आणि आमच्या बुवा लोकांची ज्याची त्याची सांगण्याची टॅक्ट वेगळ्या वेगळ्या स्वरूपाची आहे. भागवत, रामायण, कीर्तन, प्रवचन या गोष्टी का करतात महाराज? माझा तुम्हाला प्रश्न आहे, का करतात? आजूबाजूचे लोक करता म्हणून आपण करता का? की आईबाईनं दिली भरणं उठव म्हातारे नवरा कर. आजूबाजूचा परिसर करतो म्हणून आपल्याही आनंदनगरमध्ये सप्ताह झालाच पाहिजे, अशातला भाग आहे का? कीर्तन हे करमणुकीचं साधन नाही, टाइमपासाचं साधन नाही महाराज. आणि कलियुगा माझी करावे कीर्तन. महाराज, कीर्तनकाराला काही नियमशास्त्राने सांगितले. भक्ती प्रेमाविरहित इतर गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, ऐशी कीर्तन मर्यादा आहे. कुठली? माझ्या घरची, संतांच्या घरची. म्हणून कीर्तनकार्याने वक्तव्य करत असताना भक्ती, ज्ञान, वैराग्य याच्या व्यतिरिक्त कीर्तनात दुसऱ्या गोष्टी सांगूच नाही आणि दुसऱ्या गोष्टी जो सांगत असेल त्याला कीर्तनकार म्हणूच नाही. विठ्ठल विठ्ठल. मावशी, कथेची नियमावली सांगितलेली आहे जगद्गुरु तुकोबारायांनी. ऐका, एक अभंग सुंदर जाता जाता सांगून जातो. अरे पाने जो खाईल बैसोनी कथेसी. महाराज म्हणता, एखादी आनंदनगरमध्ये कथा चालू आहे इच्छापूर्ती सोहळ्यानिमित्त या परिवाराकडे, आणि त्या कथे ठिकाणी आपण जाऊन बसतो मावशी. बसल्यानंतर त्या ठिकाणी आपण कथा ऐकत असताना रामेश्वर महाराज आपल्याला समजून समजून कथा पटवून सांगतात आणि आपण कथा ऐकतो आहे आणि ऐकता ऐकता इकडे तिकडे नजर टाकतो आहे. महाराज वक्तव्य करताय त्याच्याकडे ध्यान देत नाही. बरं, आपल्याला एखाद्या व्यसनाची जर कधी सवय असली मावशी तर आपण काय करतो, कथाकार कथा ओरडून ओरडून समजून सांगतो, पण आपण थोडंसं बाजूला साईडला बसतो आणि तिथं पटकन आपल्याला एखादं विडा खाण्याची सवय असली, म्हणजे पान खाण्याची सवय असली, पाने जो खाईल बैसुनी कथेची आणि घडेल तयाशी गोहत्या ते. मावशी, ही भगवंताची कथा चालू आहे आणि या कथेमध्ये जर तुम्ही न एखादं पान खाल्लं, कोणतं, केळीचं, नागेलचं पान काढलं, त्याला काता चुना सुपारी लावली महाराज, आणि पट दिशा चालू कथेत जर कधी तोंडात टाकलं तर घडेल तयासी गोहत्या दे. मावशी, त्याला काय होते, त्याला गोहत्या करल्याचं पाप लागते. असं मी नाही सांगत, तुकोबाराय सांगता. तांबाखू ओढून काढी काढी
तंबाखू ओढून काढील दूर, तंबाखू ओढून काढील दूर, तंबाखू ओढून काढील दूर, तंबाखू ओढून काढील दूर.
दुसरा जो नेम सांगला तो तरुण मित्रमंडळांकरता सांगला महाराज. आपण या ठिकाणी कथेला येतो, पाठीमागे खुर्ची टाकून मस्तपैकी बसतो. कीर्तनकार कथा कीर्तन करतो आहे किंवा कथा सांगतो आहे ओरडून ओरडून सर, आणि आपण मागे बसल्या बसल्या तंबाखू, बिडी, सिगरेट यासारखे व्यसन जर कधी आपण केले तर घडेल तयासी आपलं तंबाखू ओढून काढीन जो धूर आणि बुडेल ते घर तेने पापे, त्याचं घर पापात जाऊन बुडेल. महाराज तो तर बुडेलच, पण त्याच्या सहित त्याचं घर देखील पापात जाऊन बुडेल. पुढचा उदाहरण दिलं आमच्या स्पेशल महिला वर्गांकरता. कीर्तनी बडबड करील जो कोणी. आमच्या मावश्या कीर्तनाला येता भाऊ, आणि आल्याबरोबर हिच्याकडे मुंडकं फिरवती, त्याच्याकडे चिमटा घेती, तिला चालू कीर्तनामध्ये बडबड करतील. कीर्तनी विक्षेप त्याची पै मरण. कीर्तनात जर कधी विक्षेप आणला तर त्याच ठिकाणी मरण पावले असं आपण समजावं. आणि कीर्तनात जर कधी शेवटपर्यंत बडबड कुल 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 आपण जर कधी केलं आणि एकमेकीला बोट टोचण्याचं काम केलं की पुढच्या जन्मामध्ये बेंडुका होऊनी येई जन्मा,
कीर्तनी बडबड करील कीर्तनी बडबड करील
बेंडूक होणे येई जन्मा, असे या कथेचे नियम सांगितलेले आहे महाराज. आणि ही शुद्ध सात्विक अंतकरणाने ही भगवंताची कथा तुम्ही रसपान केली तर 100% तुमच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन होईल. पण अशी विचित्रवाणी जर ही भगवंताची कथा ऐकत गेले आणि आपले हावभाव आपण प्रकट करत गेले तर मला तरी असं वाटते माझ्या मतानुसार की लाखोन भागवत, लाखोन कीर्तन, लाखोन प्रवचन आणि लाखोन माझ्यासारखे कीर्तनकार अख्खे अख्खे खाऊन टाकले.
तरीही तुमच्या जीवनामध्ये तीड मात्राही परिणाम होणार नाही महाराज. शेवटून एकच गोष्ट ध्यानात ठेवायची महाराज, आपल्याकरता हे रामेश्वर महाराज रामेश्वर महाराज नाही, आपल्याकरता शुकाचार्य आहे. आणि आपण या ठिकाणी आल्याबरोबर परीक्षिती आहे आणि परीक्षिताचा आणि शुकाचार्यांचा एकमेकाशी संवाद चालू होईल महाराज. त्याच वेळेला आपल्याला या भागवत कथेची फलश्रुती प्राप्त होईल. नाहीतर अनेक भागवत कीर्तन ऐकले तरी जीवनाचा शेवट चांगला होणार नाही, या गोष्टीचं ध्यान ठेवा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या भानात राहूच नका की मी कीर्तन ऐकते, मी प्रवचन ऐकते, मी वारी करते, मी अमकं करते, मी ढमकं करते, मी फलाना करते. या गोष्टीच्या भानात म्हणजे कुकडला अनुवाद कुकडे लावायचा नाही महाराज. शुद्ध ज्याचा भाव महाराज, शुद्ध भाव असेल तर हा देव दूर नाही आपल्याला. पण आपला भावच शुद्ध नसेल महाराज, मनी नाही भाव देवा मला पाव, देव शयना पावायचा नाही र, देव काही बाजारचा भाजीपाला नाही र. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.